सारखं डिप्रेशन येत असेल तर माझं यंत्राचं पाणी जे आहे तांब्याचं यंत्र हे यामध्ये हे यंत्र याच्यामध्ये आहे आजारपणासाठी तांब्र जल म्हणून आहे हे, हे पाणी तुम्ही रेग्युलर पा, पिऊ शकता रात्री ठेऊन सकाळी प्या दुपारी प्या संध्याकाळी दर दोन तासांत पण पिऊ शकता जेवढ्या वेळ तुम्ही जास्त वेळा प्याल तेवढं शंभर टक्के तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट हा येतोच येतो आणि यामध्येच या टिप अनेक सांगायचं आहे तुमच्या कुठलंही काम होत नसेल काय असेल किंवा डिप्रेशन हा प्रकार मनामध्ये किंवा आजारपणा असेल से यंत्राचा यंत्राच्या पाण्याचा उपयोग ब्रेनवर डायरेक्ट होतो शंभर टक्के जड त्याचप्रमाणे हे मिठाचं पाणी हे बादलीमध्ये तुम्ही घेतलं तुमच्या गुडघापर्यंत येईल असं आणि दोन्ही पाय न चिटकवता बाजूला बाजूला ठेवून मिठाच्या पाण्यामध्ये जर पाय ठेवून जर तुम्ही पंधरा ते वीस मिनिटं बसला आठवड्यामध्ये एकदा तरी सुद्धा आमच्या वाईट शक्ती जी निगेटिव्हिटी पूर्णपणे मिठाच्या पाण्यामध्ये सक होते मात्र बोर्पाय चिटकायचे नाहीत बादलीत पाणी घ्यायचं मिठाचं दोन चमचे मीठ टाकायचं खडे मीठ टाकायचं त्यात तुमच्या खुर्चीवर बसायचं आणि त्यात पाय ठेवायचे दहा पंधरा मिनिटं पाय ठेवल्यानंतर हळूच एक एक पाय बाजूला टच न करता बाजूला कोण पुसून घ्यायचं आणि ते बादलीतलं पाणी जे आहे ते तुमच्या बाथरूममध्ये सांडून टाकायचं अशापर्यंत दर पंधरा वर्षांनी एकदा केलं त्यात गोमूत्र जर टाकलं ता अजून जास्त चांगला इफेक्ट आहे अशापर्यंत हा एक टिप आहे की माणसाचा डिप्रेशन जो प्रकार आहे अशा प्रकारे कमी होऊ शकतो तुमच्या शरीरातला ओरा जो आहे हा ओरा हा तुमचा क्लीन होऊन तुम्हाला फ्रेश पण वाटतं आणि अशा पद्धतीने याच वेळेला जर पाणी पीत राहिला तर हे जे काय अंतराचं पाणी पितो द्विगुणित परिणाम त्याचा गॅरंटीडली होऊन तुम्हाला तुमची तब्येत चांगली आहे तुमची तब्येत चांगली झाली म्हणजे काय स्वास्थ्य सगळ्यात मोठा मूलमंत्र हे चांगलं असेल तर गॅरंटीडली तुम्ही बिझनेस वाढू शकतो चांगला इफिशियन्सी काम करू शकता आणि तुम्हाला प्रॉस्पेरिटी ऑटोमॅटिकली पैशामध्ये कन्वर्ट होऊन त्या ठिकाणी तुम्ही चांगलं गेन करू शकता